बुद्ध उपासक उपासिका, मी धम्मदर्शी प्राचार्य NK Sawale आपणा सर्वांना जय भीम. धम्म बांधवांनो, आपणा सर्वांना माहीतच आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 14 ऑक्टोबर 1956 रोजी नागपूर दीक्षाभूमी येथे आपणा सर्वांना हिंदू धर्माचा त्याग करून बुद्ध धर्माची दीक्षा दिली व सोबतच 22 प्रतिज्ञासुद्धा दिल्या. परंतु काही धम्मबांधव अद्यापही हिंदू धर्मातील देवी देवताचे पूजन करतात व सणसुद्धा साजरे करतात. नुकतंच आता 9/8/2024 रोज शुक्रवार नागपंचमी हा सण होऊन गेला. आपल्यातील बऱ्याच धम्मबांधवांनी नागपंचमी साजरी केली असेल. तर एवढेच काय, काहीच्या अंगात नागोबा संचारला सुद्धा असेल. याचे कारण समाज अज्ञानी असल्याकारणे ब्राह्मणांनी अनेक सणाविषयी भ्रामक कल्पना सांगितल्या. जसे की नागपंचमीला कढईत अन्न शिजवू नये. मान्यतेनुसार पोळी बनवण्यासाठी वापरण्यात येणारा लोखंडी तवा हा सापाचा फणा मानला जातो. या दिवशी सापांना कोणताही त्रास होऊ नये म्हणून तवा, सुई, चाकू यासारख्या कोणत्याही तीक्ष्ण आणि धारदार वस्तूचा वापर या दिवशी अशुभ मानला जातो. आणि होय, ब्राह्मण सांगेल ते पूर्व दिशा समजून आपण सर्व बहुजन ते कृत्य करीत आहोत, करत आलो आहोत. तर आता आपण नागपंचमीचा खरा इतिहास पाहू या. नागपंचमी व नागपंचमीचा खरा इतिहास. नागपंचमीचा संबंध नाग या सरपटणाऱ्या सापाशी नसून भारतात नाग हे टोटम असणारे 5 पराक्रमी नागवंशीय राजे होऊन गेलेत. नंबर 1 नागराजा अनंतशेष. नंबर 2 नागराजा वासुकी. नंबर 3 नागराजा तक्षक. नंबर 4 नागराजा कर्कोटक. नंबर 5 नागराजा ऐरावत. ह्या पाचही नागवंशीय राजाचे स्वतंत्र राज्य होती. 5 नागराज्य मृत्यू पावल्यानंतर त्यांच्या जन्म स्मृतिप्रित्यर्थ नागवंशीय लोकांनी नागपंचमी दिन दरवर्षी साजरा करीत असत. आता आपणाला नागपंचमीचा खरा इतिहास समजला असेलच. आपण नागपंचमी साजरी केली ती अंधश्रद्धा म्हणून, परंतु यापुढे नागपंचमी साजरी करताना नागपंचमीचा खरा अर्थ इतरांना सांगून नागपंचमी सण साजरा करा व हा खरा इतिहास लोकांना समजून सांगा. अंधश्रद्धा म्हणून नागपंचमी साजरी न करता खरा इतिहास सांगून नागपंचमी सण साजरा करा. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय.